वाशिमच्या मालेगाव तालुक्यामध्ये जोरदार पाऊस बरसलाय. विजांच्या कडकडाटासह पावसानं हजेरी लावली आहे. घरावर वीज कोसळली आहे आणि जीवितहानी झालेली नाहीये. मात्र वाशिमच्या अनेक भागांमध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावलेली आहे. विजांच्या कडकडाटासह पावसानं हजेरी लावलेली आहे. घरावरती वीज कोसळली आहे, मात्र जीवितहानी झालेली नाहीये. वाशिमच्या मालेगाव तालुक्यामध्ये जोरदार पाऊस झालाय. अनेक ठिकाणी पिकांचं नुकसान झालेलं आहे. विजांच्या कडकडाटासह पावसानं हजेरी लावलेली आहे. तर एका घरावरती वीज कोसळली आहे, मात्र जीवितहानी टळलेली नाहीये. मोठा अनर्थ टळलेला आहे. वाश वाशिमच्या मालेगाव तालुक्यामध्ये जोरदार पाऊस सध्या बरसत आहे. विजांच्या कडकडाटासह पावसानं वाशिममध्ये हजेरी लावलेली आहे. शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळं नुकसान भरपाई द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. वाशिमच्या मालेगाव तालुक्यासह इतर ठिकाणी देखील पावसानं हजेरी लावलेली आहे आणि घरांचं देखील नुकसान केलंय.